आलेपाक ही अतिशय पौष्टिक वडी आहे. तर पूर्वीपासून असं म्हटलं जातं, आलेपाक खा आणि निरोगी राहा. तर पूर्वी सायकलीवर आलेपाक हा विकण्यासाठी येत असे. आता तसं कमी प्रमाण झाले, कारण बेकरीमध्ये, मेडिकलमध्ये हा आलेपाक ठेवला जातो. अद्रक हे आपल्या शरीराला खूप उपयुक्त आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या शरीरातील खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करतं, ज्यामुळे आपल्याला हृदयविकाराचा धोका कमी होतो. तर अशा ह्या आयुर्वेदिक आलेपाकाची रेसिपी पाहूया. तर बघा, मी इथे अद्रक थोड्याफार प्रमाणात सोलून घेतलं आहे. तर आपलं बटाट्याचं साल काढायचं जे कटर असतं ना, त्याने ह्या अद्रकचं साल काढून घ्या किंवा चाकूच्या साहाय्याने बघा असं सगळं साल काढून घ्यायचं आहे. तर अद्रक अगोदर पंधरा ते वीस मिनटं पाण्यामध्ये भिजवून घ्या आणि नंतर त्याचं साल काढा. त्यामुळे काय होईल, अगदी माती वगैरे काय असेल ना त्याच्यावरची ते निघून जातं आणि साल देखील थोडंसं मऊ होतं, आपल्याला पटकन साल काढता येतं. तर बघा, असं त्याचे तुकडे करून व्यवस्थित सगळी माती आणि साल काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकाल किती अगदी छान असं अद्रकचं साल आपण काढून घ्यायचं आहे. आता अद्रक चिरून कसं घ्यायचं, तर बघा असं छोट्या छोट्या चकत्यांमध्ये अद्रक चिरून घ्यायचं. तर ह्यामुळे काय होतं, जे अद्रकचे असे ते लांब लांब केस असतात ना, तर ते तुटले जातात आणि त्यामुळे अद्रकच्या वड्या ह्या तुटत नाहीत, अगदी छान वड्या पडतात. तर बघा, अशा उभ्या आकारामध्ये काप करायचे आहेत, जेणेकरून त्याचे सगळे नार तुटले जातात. तुम्ही जर असं उभं चिरलं का नाही, तर तुम्ही पाहू शकाल त्याचे पूर्ण नार सरळच्या सरळ राहतात आणि मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटलं जात नाही. त्यामुळे बघा अशा प्रकारे लहान लहान असे तुकडे करून घ्यायचेत. आता सगळ्यात अगोदर आपण काय करायचं, हे अद्रकचे तुकडे मिक्सरला छान असे बारीक वाटून घ्यायचे आहे. आता पाणी न टाकता हे आपण वाटायचं आहे, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. तर आता छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलं आहे बघा मी, आणि हे बघा अशा प्रकारे अद्रकची पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायची आणि ती पेस्ट किती प्रमाणात भरती ते बघूयात. तर तुम्ही पाहू शकाल अगदी बरोबर अर्धी वाटी इतकी अद्रकची ही पेस्ट तयार झालेली आहे. आता ही अद्रकची पेस्ट आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यात टाकली आणि आता अद्रकची पेस्ट अर्धी वाटी आहे तर आपण साखर एक वाटी घ्यायची आहे. जेवढी अद्रकची पेस्ट त्याच्या दुप्पट साखर घ्यायची, हे प्रमाण कायम लक्षात ठेवा. तर बघा आता साखर एक वाटी बरोबर आपण इथं घेतलेली आहे आणि आता हे पुन्हा आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघा तुम्ही मिक्सरला फिरवल्यानंतर अशा प्रकारे छान पातळ पेस्ट तयार होते. आता त्यानंतर काय करायचं, गॅसवर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये आपला नाश्त्याचा जो चमचा असतो ना त्याच्या अर्धा चमचा इतकं तूप घ्यायचं आहे. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर ही जी आपण वाटलेली पेस्ट होती ती या कढईमध्ये घालायची आहे.
आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता कुठपर्यंत परतायचं, आलेपाक तयार झालाय कसं ओळखायचं, ह्या सगळ्या मी टिप्स तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आलेपाक खाल्ल्याने भूक वाढते, तसेच पचन सुधारण्यास मदत होते. घसा खवखवणे, सर्दी आणि खोकला कमी करण्यासाठी आलेपाक खूप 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 उपयुक्त आहे. तर असं हे आयुर्वेदिक आलेपाक कसं करायचं संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठी बघा, आलेपाक हा वजन कमी करतो, म्हणजे आलेपाक खाल्ल्याने वजन कमी होण्यास मदत होते. तर नक्की तुम्ही हा आलेपाक बनवून बघा. तर बघा आपलं मिश्रण तिकडं परतून होतंय तोपर्यंत ज्या ताटामध्ये आपण हे मिश्रण सेट करणार आहोत त्या ताटाला थोडंसं तूप लावून सगळीकडे अगदी व्यवस्थित तूप पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आता आलेपाक छान असा फेसाळल्यासारखा झालाय, म्हणजे तयार व्हायला लागलाय. त्याच्या कडा देखील सुटायला लागल्या. जेव्हा आलेपाक कडा सोडतो तेव्हा समजून जायचं आपला आलेपाक तयार झालेला आहे. तरी पण तुम्हाला मी एक छान असं उदाहरण दाखवणार आहे. तर बघा कलर देखील चेंज झालेला आहे आणि आलेपाक असा मस्त तयार झाला आहे. तर तुम्ही आलेपाक तयार करताना साखरेऐवजी गुळाचा पण वापर करू शकता, परंतु अद्रक हे उष्ण असतं आणि गूळ देखील उष्ण असतं, त्यामुळे गुळाऐवजी साखरेचाच वापर करा, म्हणजे आपल्याला त्रास होणार नाही. तर बघा मस्तपैकी कडा सोडलेला आहे या मिश्रणाने, म्हणजे आपला आलेपाक परफेक्ट तयार झाला आहे. तरी पण काय करायचं, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडासा आलेपाक असा टाकून बघायचा आणि जर त्याची छान अशी गोळी तयार झाली ना तर समजून जायचं आपला आलेपाक अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. तर किती सुंदर अशी गोळी तयार झाली आहे बघा, मस्त असा आलेपाक आपला तयार झालेला आहे. आता हे मिश्रण आपण त्यात मगाशीच आपण जे तूप लावलेलं ताट होतं ना त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि अर्धा ते एक तास आपण हे थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा, आलेपाक जेव्हा आपण ताटामध्ये सेट करायला ठेवतो तेव्हा हे मिश्रण जेव्हा कोमट होतं ना, कोमट असतानाच वड्या पाडून घ्यायच्या, नाहीतर थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या पडत नाहीत. तर एकदम गरम ह्याच्यात पण वड्या पाडायच्या नाहीत, कारण पडल्याच जात नाहीत, मिश्रण मऊ असतं. हे बघा लगेच असं घट्टसर झालं बघा, म्हणजे परफेक्ट आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता उलटण्याच्या साहाय्याने मी हे व्यवस्थित एकसारखं सगळीकडून करून घेते. तुम्हाला किती जाडसर वड्या वड्या करायच्या आहेत त्यानुसार हे अगदी व्यवस्थित सेट करून घ्या.
तर बघा आता हे आपण बाजूला ठेवून देणार आहोत आणि थोडंसं कोमट होईपर्यंत वाट बघायची आहे. तर असं ह्या आयुर्वेदिक पाकाच्या वड्या तुम्हाला कशा वाटतायत नक्की सांगा. आता बघा कोमटसर झाल्यानंतर चाकूच्या साहाय्याने मी अशा प्रकारे ह्या वड्या करून घेते. तुम्हाला कशा लहान मोठ्या आकारात पाहिजेत तशा तुम्ही कट करून घ्यायच्या आहेत. तर बघा मस्त अशा मी मध्यम आकाराच्या वड्या करून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आता हे आपण अर्धा तास तरी सेट करायला ठेवूया. अर्धा तासानंतर आता बघूयात आपल्या वड्या तयार झाल्यात का नाही. अर्धा ते एक तासानंतर ह्या वड्या काढायच्या आहेत. आणि जर वड्या निघत नसतील तर गॅसची नुसती गरम वाफ खालून ताटाला द्यायची आणि नंतर ह्या वड्या काढायच्या. छान निघल्या जातात. बघा किती सुंदर अशा वड्या झाल्यात, लगेच निघाल्या बघा. अगदी बघा एवढ्या जाडसर प्रमाणात मी वड्या केलेल्या आहेत, अगदी परफेक्ट मस्त झालेल्या आहेत. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. आणि तसेच ह्या आयुर्वेदिक आलूपाकासाठी नक्की एक लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर खरंच प्लीज एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. आणि ही आयुर्वेदिक रेसिपी नक्की ट्राय करा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना अगदी उपयुक्त आहे. तर दहा मिनिटात होणारी ही झटपट रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. Thank you.